सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 5 ऑगस्ट 2025 मंगळवार रोजी पुत्रदा एकादशी आलेली आहे. पुत्रदा एकादशी सर्वात श्रेष्ठ एकादशी मानली जाते. जी व्यक्ती या एकादशीचं व्रत करते, उपवास करते, त्यांच्या मुलांचे आरोग्य सुधारते, त्यांच्या मुलांची प्रगती होते, मुलांचे भावी आयुष्य सुखकर होते. पुत्रदा म्हणजे पुत्र देणारी एकादशी. पुत्रदा एकादशी म्हणजे संतान प्राप्ती करून देणारी एकादशी. मग मुलगा हो किंवा मुलगी, भेदभाव नाही. या जगात एक एक स्त्री जेव्हा आई होते तेच तिचं सुख सौभाग्य असतं आणि या एकादशीचं व्रत केल्याने, पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने त्या महिलेला संतान प्राप्ती होते. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांचे वारंवार गर्भपात होतात, ज्यांचं मूल जन्माला येऊनही त्यांना देवाज्ञा होते, सर्वच महिलांसाठी हे पुत्रदा एकादशी व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. म्हणजे मुलं झालेले आहेत तुम्हाला आणि त्या मुलांच्या सुख सौभाग्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा प्रत्येक आईने हे व्रत करायचं आहे. आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, वारंवार गर्भपात होतात किंवा तुमचे रिपोर्ट नॉर्मल येतात, तुम्ही म्हणजे डॉक्टरी उपायसुद्धा करत आहात पण रिपोर्ट नॉर्मल असूनसुद्धा संतान प्राप्ती होत नाही, त्या व्यक्तींनी, त्या महिला असतील पुरुष दादा, त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं आहे. सर्वांसाठी हे व्रत खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर आपल्या मनाची चंचलता कमी होते. वाईट साईट विचार येतात तुमच्या मनात, त्या हे व्रत केल्याने ती चंचलतासुद्धा कमी होईल. धनसंपत्तीची तुमच्या घरात आवक वाढते, घरात अखंड लक्ष्मी नांदते, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य सुधारते, मानसिक आजार दूर होतात. हे व्रत केल्याने संतान प्राप्ती, संतान सुख यासाठी हे व्रत केलं जातं. पुत्रदा एकादशी आपल्या मुलांसाठी अतिशय फलदायी व्रत आहे. मुलांविषयीची प्रत्येक चिंता दूर होते, म्हणून प्रत्येक आई वडिलांनी हे व्रत जरूर करावं. अतिशय फलदायी व्रत आहे. मुलांविषयीची सर्व चिंता दूर होतात. तर आता एकादशीचं व्रत उपवास आपली तब्येत सांभाळून करायचा आहे. म्हणजे ज्या महिलांना तुम्हाला उपवास झेपेल त्यांनीच उपवास करायचा आहे. महिला दादांनी, ज्यांना उपवास नाही जमत तुम्ही सेवा केली तरीही चालेल. पुत्रदा एकादशीला ज्या महिलांना दादांना उपवास करायचा असेल, तुमचं वारंवार महिलांनो गर्भपात होत असेल, लग्नाला खूप वर्ष झाली आहेत आणि तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, गर्भधारणा होत नाही, अशा महिला असतील, दादा असतील, पती पत्नीने मिळून या दिवशी तुम्ही उपवास केला तर अतिशय उत्तम. या दिवशी बरेचसे लोक निर्जला व्रतसुद्धा करतात. तुम्हाला जसा उपवास झेपेल ना तुम्ही तशा पद्धतीने करायचा आहे. निर्जला जमेल तर निर्जला करा, नाही जमला तर तुम्ही फलाहार, दूध वगैरे किंवा साबुदाणा खिचडी, एकादशीला भगर सार वगैरे चालतो, शेंगदाण्याचा सार, भगर या गोष्टीसुद्धा खाऊन तुम्ही उपवास करू शकतात. व एकादशीचं व्रत हे दोन्ही वेळेला उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला बुधवारी हा उपवास सोडावा लागणार आहे. म्हणून तुम्हाला जसा उपवास झेपेल ना तशाच पद्धतीने करायचा आहे. महिला म्हणजे महिलांचं आरोग्य नीट नसेल, तुम्ही नाही उपवास केला महिलांनो, फक्त तुम्ही हे केली, सेवा केली तरीही चालेल. ज्यांचं आरोग्य नीट आहे तर तुम्ही उपवास करायचा आहे. पती पत्नीने हा उपवास करायचा आहे, एकट्या महिलेने उपवास करून चालणार नाही. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि पती पत्नीने आंघोळीच्या पाण्यात, आता ज्यांना संतान प्राप्ती आहे, लेकरं बाळं आहे, त्या लेकरांच्या आंघोळीच्या पाण्यातसुद्धा ही एक वस्तू जरूर टाकायची आहे. चिमूटभर हळद टाका आणि एक तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यात उद्या सर्वांनी टाकायचं आहे. तुळस उद्या तोडू नका, आदल्याच दिवशी तोडून ठेवा. आणि महिलांनी तर एकादशीला तुळशीला म्हणजे पूजेसाठी हात लावू शकता, फक्त तुळस मंजुळा तोडू नका, आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहे किंवा फूलवाल्या दादांकडून विकत आणली तरीही चालेल. आंघोळीच्या पाण्यात सर्वांनी एक तुळशीपत्र आणि चिमूटभर हळद तुमची इच्छा बोलून टाकायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सकाळी उठल्यापासून अगदी झोपोस्तोर आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्या महिला आणि दादांनी मिळून एक छोटीशी पाटावर पूजा मांडायची आहे. पूजा छोटीशी असली तरी फल मात्र तुम्हाला सोन्यासारखं मिळणार आहे. एक वर्षाच्या आत तुमच्या घरात बाळकृष्ण खेळणार आहे अशी ही पूजा आहे. ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्या महिलांनी आणि दादांनी देवघरात जरी पूजा केली तरीही चालेल. आंघोळीनंतर महिलांनो आणि दादांनो, तुमच्याकडं जर पिवळी वस्त्र असतील धुतलेली, कोरीच नाही, मी काही म्हणत नाही की नवीन वस्त्रच नेसा, धुतलेली स्वच्छ वस्त्र नेसायची आहे. मग पिवळी असू दे, नसतील तुमच्याकडं हलक्या रंगाचे कपडे असतील ते नेसून घ्यायचे. कृपया काळ्या रंगाचे कपडे नेसू नका. तर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर नक्की नेसा महिलांनी आणि दादांनी. आणि तुम्हाला घरदार स्वच्छ करायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला किंवा तुम्ही हॉलमध्ये वगैरे सुद्धा ही पूजा मांडू शकता. आणि एक पाट ठेवायचा आहे तुम्हाला, पाटाभोवती तुम्हाला छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे, त्यावर पिवळे कापड अंथरायचे आहे. तुम्हाला पिवळं असेल, लाल असेल, देवांसाठी जे कापड वापरता तुम्ही पाटावर मांडायला ते टाकायचं आहे. त्याच्यावर तांदळाची लहानशी रास करायची आहे, त्यावर एक पाणी भरून कलश ठेवायचा आहे. कलशावर हळदी कुंकूचे स्वस्तिक काढावे, कलशावर एक ताम्हण ठेवायचे आहे, ताम्हणात थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर एक तुपाचा दिवा कलशावर लावायचा आहे तुम्हाला.
कळालं असेल तुम्हाला. पाटावर एक कापड अंथरायचं आहे, त्यावर तांदळाची एक लहानशी रास करायची आहे, त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. कलशात एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं टाका. कलशाच्या अष्टदिशांनी हळदी कुंकवाचे बोटं लावा किंवा हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढा कलशावर. कलशावर एक ताम्हण ठेवायची आहे. जसं आपण सत्यनारायणाच्या पूजेत मांडतो, फक्त इथं तुम्हाला कलशावर एक दीपक ठेवायचा आहे. तुम्हाला कळालं असेल, त्या कलशावर तुम्हाला एक ताम्हण ठेवायची आहे. तामणात थोडेसे तांदूळ, थोड्याशा तांदळाची रास करायची आणि त्यावर तुम्हाला एक तुपाचा दिवा, एखाद्या ताटलीत तुपाचा दिवा ठेवा आणि तो दिवा त्या कलशावर ठेवायचा आहे. तामणामध्ये कलशा शेजारी श्रीकृष्ण म्हणजेच बाळकृष्णाची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याची पूजा करायची असे आहे. मूर्ती असेल तर आधी पंचामृताने दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि छोटीशी तांदळाची रास करायची आणि त्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची आहे. तुमच्याकडं गाय वासराची मूर्ती असेल एकत्रित तर ती सुद्धा बाळकृष्णाजवळ ठेवायची आहे. त्या मूर्तीची सुद्धा हळदी कुंकू, पिवळी फुलं, हे तुळस अर्पण करून पूजा करायची आहे. तुमच्याकडं गाय वासराची मूर्ती नसेल, फोटो असेल किंवा तुमच्या घरात गाय वासराची, खऱ्याखुऱ्या गाय वासराची तुम्ही पूजा केली, तुमच्या घराजवळ असेल किंवा तुमच्याकडं असेल गाय वासरू तर त्याची जरी या दिवशी पूजा केली अतिशय फलदायी ठरणार आहे. पुत्रदा एकादशीला अशा पद्धतीने पती पत्नीने एक छोटंसं पाट मांडायचं आहे आणि मी तुम्हाला आता पूजा सांगितली, अगदी साधी सोपी पूजा आहे. तुम्ही अशा पद्धतीने पूजा मांडायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पा मांडायचा आहे. 2 विड्याची पानं ठेवा, आधी कलश मांडून घ्या. 2 विड्याची पानं ठेवून गणपती बाप्पांची प्रथम पूजा करा. बाळकृष्णाची मूर्ती असेल अभिषेक घालून पूजेत ठेवायची आहे आणि नंतर सर्व म्हणजे कलशावर दीपक ठेवलेला आहे, त्या दीपकाची सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. बाळकृष्णाची पूजा करायची आहे. फोटो असेल तुमच्याकडं त्याची पूजा करा. तुळस अर्पण करायची आहे. उद्या गाय वासराला नक्की संतान प्राप्ती झालेली असेल तुम्हाला किंवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी म्हणजे तुम्ही प्रयत्न करत आहात, तुम्ही यासाठी पूजा मांडलेली आहे, सर्वांनी उद्या गाय वासराला ताजी चपाती घ्यायची आहे, त्याला गाईचं तूप लावायचं आहे आणि त्यावर गूळ ठेवायचा आहे आणि गाईला पण एक छोटीशी चपाती आणि वासराला सुद्धा एक लहानशी चपाती तूप गूळ लावून दोघांना नक्की खाऊ घालायचं आहे. नमस्कार करा. गायने हात लावू दिला महिलांनो, हळदी कुंकू लावा, तिला नमस्कार करा. बघा लवकरात लवकर 1 वर्षाच्या आत तुमच्या घरात बाळ गोपाळ नांदतील.
अशी ही सेवा आहे. उद्या गाय वासराला नाही काही जमलं ना तुम्हाला महिलांनो, उपवास वगैरे नाही जमलं, तुम्ही फक्त पूजा केली अशा पद्धतीने आणि गाय वासराला उद्या तुम्ही पूजा करून एक चपाती तूपगुळ लावून खाऊ घातली तर अतिशय उत्तम, इतकं फलदायी ठरेल. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, उद्या प्रत्येक आई वडिलांनी गाय वासराची ही छोटीशी सेवा नक्की करा. तूप गूळ लावून एक चपाती, ताजी चपाती नक्की खाऊ घाला. शिळं अन्न अजिबात कुणालाच, कुत्र्याला पण कधी खाऊ घालू नये आणि गाईला तर अजिबात नाही. पुत्रदा एकादशीसाठी मी जी तुम्हाला पूजेचं सांगितलं, पूजा कशी मांडायची, तुम्हाला जर तुमच्या देवघरातच अशी पूजा मांडायची असेल तुम्ही तशीही मांडू शकता किंवा वेगळा पाट मांडूनसुद्धा तुम्ही पूजा मांडू शकता. पण कलशावर तामण ठेवून एक तुपाचा दीपक प्रत्येक आईने जरूर लावा. ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्यांनीसुद्धा ही पूजा मांडली काही हरकत नाही. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी तर अशी पूजा आवर्जून मांडायची आहे. पती पत्नीने मिळून ही पूजा करायची आहे. आता काही कारणास्तव, काही कारण असेल मोठं, पतिदेव बाहेरगावी कामानिमित्त वगैरे असेल, मग पत्नीने एकटीने पूजा केली तर ठीक आहे, पण पती जर जवळ असतील तर या दिवशी थोडासा वेळ काढा दादांनो आणि पती पत्नीने मिळून पुत्रदा एकादशीला आपल्याला पूजा करायची आहे. तुम्हाला एक वर्षाच्या आत तुमच्या घरात बाळ गोपाळ नांदणार आहे, अशी ही सेवा आहे, अजिबात चुकवू नका. उद्या पुत्रदा एकादशीची पूजा मांडल्यानंतर देवांना लोणी आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता, केळीचा नैवेद्य दाखवू शकता. नंतर तो नैवेद्य प्रसाद स्वरूप तुमच्या घराजवळ जर लहान लहान लेकरं असतील किंवा तुम्ही मंदिरात काही प्रसाद घेऊन गेला आणि तिथंसुद्धा लहान लेकरांना लोणी, खडी साखर, केळी किंवा मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य महिलांनी आणि दादांनी जरूर वाटायचा आहे. तुम्ही सुद्धा खायचा आहे. आता उद्या आपण जेव्हा पूजा मांडणी करणार आहोत, बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच आणि असायलाच हवी. बाळकृष्णांना अभिषेक करणार आहोत आपण साध्या पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा साध्या पाण्याने आणि नंतर तीर्थ स्वरूप पती पत्नीने ते तीर्थ चमचा चमचा भरका होईना तुमच्या मनातील इच्छा बाळकृष्णांना बोलायची आहे. संतान प्राप्तीची इच्छा बोलून ते तीर्थ तुम्ही स्वतः प्यायचं आहे, इतरांना देऊ नका. बाकी उरलेलं एखाद्या झाडात, कुंडीत तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल, पण चमचा भरका होईना तीर्थ तुम्ही घ्यायचंच आहे. तेव्हाच तुमची संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही फलं ठेवलेले असतील, प्रसाद ठेवलेला असेल पूजेत, तो तुम्ही पती पत्नीने खायचा आहे. लहान लेकरांना दिलं तुम्ही, पण इतर मोठ्या व्यक्तींना देत बसू नका. तुम्ही स्वतः पती पत्नीने तो प्रसाद खायचा आहे. मग लोणी असेल, खडीसाखर असेल, फळं असेल, खीर असेल, बाकी तुम्ही प्रसाद जास्तीचा तुम्ही इतरांना वाटू शकतात. पण जो नैवेद्य ठेवलेला असेल, तुम्ही संतान प्राप्तीसाठी जी पूजा मांडलेली आहे तिथं जो नैवेद्य ठेवलेला आहे तो तुम्ही पती पत्नीनेच खायचा आहे. उद्या आपल्याला एक सेवा करायची आहे, सर्वांनी नक्की करा. ज्यांना संतान प्राप्ती आहे त्यांनी पण करा आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, वारंवार काही ना काही अडीअडचणी येतात, त्यांनी सुद्धा सेवा करायची आहे. तर काय करायचं महिलांनो, आसन घेऊन बसायचं आहे. तो आपण तुपाचा दिवा लावलेला आहे कलशावर, त्यात जास्तीचं तूप टाकून ठेवायचं आहे. दिवसभर चालेल एवढं तरी तूप नक्की थोडा थोडा वेळाने टाकत राहा. तर तुम्हाला पहिली सेवा 16 वेळा पुरुष सुक्तम बोलायचं आहे. आता नाही जमलं माझ्या महिलांना, एक वेळा तरी पुरुष सुक्तम नक्की बोला. एक माळ संतान गोपाळ मंत्र तुम्हाला करायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थांची घ्यायची आहे. एक वेळा श्री सुक्तम तुम्हाला बोलायचं आहे आणि एक वेळा श्री राम रक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना आणि दादांना. खरं तर ही 16 वेळा पुरुष सुक्तम बोलायचं आहे, आपल्याला पठण करायचं आहे. पण नसेल तुम्हाला एवढा वेळ तर मनापासून हृदयापासून एक वेळा तरी पुरुष सुक्तम पठण करा. एक माळ संतान गोपाळ मंत्र तुम्हाला घ्यायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा राम रक्ष, अशी सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. आणि तुम्हाला त्याचबरोबर 1.25 महिना ही सेवा करायची आहे. पूजा मांडणी उद्या करायची आहे. दुसऱ्या दिवशी ती पूजा मांडणी काढून घ्यायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती त्यांच्या जागी ठेवायची आहे. अभिषेक घालून जे कलशात पाणी भरलेलं आहे ते तुम्ही तुळशीला वगैरे टाकू शकता. जो दिवा लावलेला आहे तुम्ही पुन्हा देवघरात दिवा पुन्हा लावू शकतात. जे तांदूळ आपण वापरलेले आहे पूजेत ते तुम्ही डब्यात टाकू शकता किंवा त्याची खीर वगैरे करून तुम्ही स्वतः पती पत्नीने मिळून ती खीर खायची आहे. आणि जे फुलं पानं असतील ते तुम्ही निर्माल्यात टाकायचे आहे. आणि लगातार महिलांनो 1.25 महिना ही सेवा पती पत्नीने मिळून करायची आहे. रोज एक वेळा पुरुष सुक्तम, एक माळ संतान गोपाळ मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची घ्यायची, एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा रोज राम रक्षा, अशी 1.25 महिना तुम्हाला ही सेवा करायची आहे. नक्की करा महिलांनो, अनुभव नक्की येतील. लवकरात लवकर तुमच्या घरात बाळ गोपाळ नांदणार आहे. ही सेवा नक्की करा. आता पतिदेवांना काही कारणास्तव नाही जमत, मग पत्नीने जरी केली एकटीने काही हरकत नाही.
रोज सकाळी करा, एक वेळ ठरवून घ्यायची आहे. सकाळी जमेल तुम्हाला आंघोळीनंतर सकाळी करून घ्या, नाही जमलं सकाळी संध्याकाळी तुम्ही केली तरीही चालेल, पण 1.25 महिना नक्की ही सेवा करायची आहे. उद्या पूजेमध्ये आपण जी बाळ गोपाळांना तुळस अर्पण करणार आहोत त्यातील एक एक पान तरी पती पत्नीने मिळून नक्की प्रसाद स्वरूप खा. ज्यांना संतान प्राप्ती झालेली आहे त्या महिलांनी जरी एक एक तुळशीपत्र खाल्लं, लेकरांना दिला प्रसाद स्वरूप तरीही चालेल. उद्या एक सेवा करायची आहे. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल, महिला असतील, दादा असतील, जाताना एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. एक चमचा दूध पाण्यात टाकून लोटा भरून पाणी घेऊन जायचं आहे. तांब्या भरून एक गुळाचा खडा घेऊन जायचा आहे. तिथं गेल्यानंतर झाडाला स्पर्श नाही केला तुम्ही तरीही चालेल. झाडाच्या बुंद्याशी पाणी अर्पण करा, एक दिवा लावा, तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, एक दिवा लावून द्या. एखादा कागद असेल किंवा एखादं पान पडलेलं असेल पिंपळाच्या झाडाचं तर त्या पानावर पान पुसून घ्या आणि त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तुमची इच्छा बोलून घ्या आणि किमान 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला किमान 21 वेळा करायचा आहे. तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या असेल 21 प्रदक्षिणा पिंपळाला घालू शकतात. जी तुमची इच्छा असेल ना एका क्षणात नक्कीच पूर्ण होईल. उद्याचा दिवस असा आहे, एक गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली आपली इच्छा बोलून ठेवून तर बघा, जसा जसा तो खडा तिथले किडे मुंगे खातील, तुमच्या आयुष्यातील संकट, दुःख, त्रास असेल, काही अडीअडचणी असतील, संतान प्राप्ती होण्यास अडीअडचणी असतील किंवा तुम्हाला संतान आहे आणि त्यांच्या प्रगतीत काही अडीअडचणी असतील, त्या संपूर्ण नष्ट होईल आणि संतान सुखाची प्राप्ती होईल तुम्हाला. आणि तुम्हाला मुलं बाळं आहे तर त्यांची भरभरून प्रगती होणारा उद्याचा दिवस आहे. एक गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली नक्की ठेवायचा आहे. पुत्रदा एकादशीला आपण भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करतो, त्याचबरोबर आज तर आपण महादेवांची सेवा केलेलीच आहे, दुसरा श्रावणी सोमवार, पण उद्यासुद्धा आपल्याला मंदिरात जाऊन किंवा घरी तरी आपल्या महादेवांची बेलपत्र अर्पण करून सेवा करायची आहे. उद्या तुम्हाला झालंच तर 1001 तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे तुळशीपत्राने आणि महादेवांना किमान 108 बेलपत्र अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपा. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी घरात विष्णू सहस्त्र नामावली सर्वांनी नक्की पठण करा. जर असं मोठ्या स्वरात पठण करा, नाही पठण तुमचं तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं आणि ऐकलात तरीही चालेल. आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू जाईल एवढ्या मोठ्या स्वरात ऐकायचं आहे तुम्हाला. वास्तुपुरुष नेहमी तथास्तु म्हणत असतात, म्हणून उद्या थोडंसं मोठ्या स्वरात आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचं आहे. उद्या माता लक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडं, श्रीयंत्र असेल, महिलांनो कुंकुमार्चन करा. किमान 11 वेळा, 21 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत करत माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर नक्की कुंकवाचा अभिषेक करा. त्याचबरोबर तुमच्या घरात, प्रत्येकाच्या घरात तुळशी माता असतेच, नसेल उद्या तुम्ही एखादं तुळशीचं रोप लावलं, अतिशय सुंदर दिवस आहे. तुळशीला पाणी अर्पण करा, 2 चमचे दूध अर्पण करा, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. तुमच्या घरात जर खूप पैशांविषयी अडीअडचणी असतील तर काय करायचं, तुळशीच्या मातीत 1 रुपयाचं नाणं उद्या तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे आणि दिवस रात्र तिथंच राहू द्यायचं आहे. किमान 21 वेळा मंत्र जपायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुळशी मातेची पूजा करा. दोन्ही वेळेला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तो रुपया दुसऱ्या दिवशी बुधवारी तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. धुवत बसू नका, फक्त पुसून घ्यायचा आहे. तुळशीची माती चिटकलेली असेल चिटकू द्या, थोडासा पुसून घ्यायचा आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. नमस्कार करा. लक्ष्मी मातेची अखंड कृपा तुमच्यावर होणारा हा उपाय आहे. इतकी भरभराट होईल तुमच्या घरात की पैशाला कधीच कमी राहणार नाही. महिलांनो, हा उपाय जरूर करा. तुळशीच्या मातीत 1 रुपया ठेवा आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी तो रुपया काढून घ्या. धुवायचा नाही, तसाच पुसून घ्यायचा आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. पर्समध्ये वगैरे ठेवू नका, मग आपल्याकडून खर्च वगैरे होऊन जाईल. खर्च करायचा नाही आहे. पुढील वर्षी तुम्ही तो रुपया खर्च केला आणि पुढील वर्षी पुत्रदा एकादशीला असाच उपाय केला तुम्ही तरीही चालेल. वर्षभर तो रुपया तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. अन्न धान्य पैसा ऐश्वर सुख संपत्ती कशालाच कमी राहणार नाही असा उपाय आहे. दोन्ही वेळेला तुळशी मातेसमोर दिवा जरूर लावा. उद्या झालं तर उंबरठा पूजन करायचं आहे. महिलांनो, हळदीचं लेपन उद्या उंबरठ्यावर झालंच पाहिजे. हळद आणि गोमूत्र माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्ही वेळेला दाराशी तुपाचे दिवे लावा. नाही जमलं किमान संध्याकाळी तरी एक तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंसोबत महादेवांची सुद्धा पूजा करावी. पुत्रप्राप्तीची प्रार्थना करावी, पुत्रप्राप्तीचे वरदान मागावे. आपल्या सर्व इच्छा या दिवशी नक्कीच पूर्ण होतात. तुम्ही घरी सेवा करा, मंदिरात जाऊन करा. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस अर्पण करा. महादेवांना बेलाची पानं अर्पण करायची आहे, पांढरी फुलं अर्पण करा. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी पांढरी मिठाई असा नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही देवतांची या दिवशी जरूर पूजा करा. बघा, आपल्याला फळाची प्राप्ती नक्कीच होते. 100% आपल्या इच्छा पूर्ण होतात. असं हे पुत्रदा एकादशीचं व्रत असतं. ज्यांना मूलबाळ होत नसलेल्या स्त्री पुरुषांनी बाळगोपाळांची या दिवशी सेवा करावी, पूजा करावी.
घरात सुख शांती नांदण्यासाठी, घरावरील संकटे टळण्यासाठी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी महिलांनी हा उपाय जरूर करा. तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा, नमस्कार करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालाव्या. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर घरात पैसा येत नसेल किंवा पैशांमध्ये वाढ होत नसेल, म्हणजे पैसा येतो आणि निघून जातो काही ना काही कारणास्तव, तर पुत्रदा एकादशीला दक्षिणावर्ती शंखामध्ये सकाळी स्वच्छ पाणी भरायचं आहे, जल भरायचं आणि त्या पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि ज्यांना संतान आहे त्यांनी सर्वांनी हा उपाय जरूर करा. घरात पैसा टिकून राहील, लक्ष्मी नांदेल. बाळकृष्णाच्या मूर्तीवर दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून त्या पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. नंतर ते तीर्थ सर्वांनी प्यायचं आहे. आता ज्यांच्या डोक्यावर खूप कर्ज असेल तर पुत्रदा एकादशीला दूध आणि पाणी पिंपळाच्या बुंध्याला अर्पण करायचं आहे. एक दिवा पिंपळाजवळ लावून द्या, एक गुळाचा खडा ठेवा, 21 वेळा भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपा. तुमचं लवकरात लवकर तुम्ही कर्जमुक्त व्हाल. आता कर्जमुक्त व्हाल म्हणजे आपल्याला कष्ट पण घ्यायचे आहे, पण दैवी साथ पण खूप महत्त्वाची असते. या शुभ तिथींना आपण आपल्या देवी देवतांची सेवा केली तर आपल्या कष्टाला हवं तसं फळ मिळत असतं. म्हणून उद्या पिंपळाचं पूजन जरूर करा. धनलाभासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीला बाळकृष्णाची पूजा सेवा करून देवघरात सकाळीच 11 किंवा 21 रुपये ठेवायचे आहे तुम्हाला. महिलांनो, मी तुम्हाला एक उपाय अजून सांगितला. तुळशीच्या कुंडीत मातीत तुम्हाला 1 रुपया ठेवायला लावला आणि दुसऱ्या दिवशी तो रुपया काढून पुसून घ्यायचा आणि आपल्या तिजोरीत ठेवायचा. त्याचप्रमाणे 21 रुपये पुत्रदा एकादशीला आपल्या देवघरात बाळकृष्णांसमोर ठेवायचे आहे आणि संध्याकाळी त्याच दिवशी संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी ते पैसे काढून घ्यायचे तिथून आणि देवांच्या पायाशी लावून ते आपल्या पाकिटात किंवा तिजोरीत ठेवायचे. यामुळे तुमच्याकडं सतत पैसा आकर्षित होणार आहे, लक्ष्मी नांदणार आहे. खूप सुंदर उपाय आहे महिलांनो, जो जमेल किंवा दोन्ही उपाय केले तुम्ही तरीही सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरातलं म्हणजे पैशांविषयी ज्या अडीअडचणी असतील नक्कीच दूर होतील, कारण पैशांमुळे बऱ्याच अडीअडचणी येतात. लेकरा बाळांना शिक्षणात सुद्धा पैसा लागतो, पैशाशिवाय पान हलत नाही. म्हणून पुत्रदा एकादशीला 11 किंवा 21 रुपये आपल्या भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवा आणि संध्याकाळी ते लक्ष्मी येण्याच्या वेळी पैसे काढून आपल्या तिजोरीत नक्की ठेवा. जी व्यक्ती पुत्रदा एकादशीच्या दिवशी व्रत उपवास करते, बाळकृष्णांची सेवा करते, त्या व्यक्तीला गुणवान कीर्तिवान पुत्रांची प्राप्ती होते. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीला विष्णू सहस्त्र नामाचा पाठ केल्याने, ऐकल्याने कामात यश, घरात भरभराटी, मुलांची प्रगती कायम राहते.